ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला. मुख्यमंत्री पदाची मुदत आज संपली असल्याकारणाने राजभवनामध्ये जाऊन राज्यपालांकडे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि श्री अजितदादा पवार हे देखील उपस्थित होते. गेल्या विधानसभेची मुदत आज म्हणजे 26 नोव्हेंबर रोजी संपुष्टात येत आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा आपला राजीनामा आज मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे सोपवला आहे. दरम्यान राज्यपालांनी पुढील तजवीज होईपर्यंत एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाचा कारभार पाहण्याची विनंती केली आहे. राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. शिवसैनिकांनी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच विराजमान व्हावे याकरता ठिकठिकाणी मंदिरांमध्ये आरत्या सुरू केल्या आहेत. ठाणे शहरातील शिवसेनेचे कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक श्री विकास रेपाळे यांच्या पुढाकाराने कशिश पार्कमध्ये अशाच पद्धतीने देवाची आरती करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने शिवसैनिक या आरतीमध्ये सहभागी झाले होते. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं बहुमत मिळालं आहे. त्यानंतर ताबडतोब एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं जावं अशा प्रकारची मागणी शिवसैनिकांमधून जोर धरू लागली. मात्र आता हे संपूर्ण प्रकरण पोचलं आहे ते दिल्लीश्वरांकडे. त्यामुळे आता अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काय निर्णय घेतात यावर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तूर्तास तरी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा श्री एकनाथ शिंदे हेच विराजमान व्हावेत अशी कार्यकर्त्यांची जबरदस्त इच्छा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुकीनंतर ताबडतोब सरकार अस्तित्वात येईल असं चिन्ह दिसत होतं, मात्र प्रत्यक्षात तसं होताना दिसत नाही. महायुतीमध्ये या पदासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रस्सीखेच असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी सध्या अग्रेसर आहे. मात्र असं जरी असलं तरी मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच असावेत अशा प्रकारची मागणी शिवसैनिकांनी जोरकसपणे केलेली आहे. या संदर्भात आज रामदास आठवलेंनी उडी मारली आणि जर एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री व्हायचं नसेल तर त्यांनी केंद्रात यावं असा सल्ला त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला. याला संजय शिरसाट आणि उदय सामंत यांनी जोरदार उत्तर दिलं आहे. आमच्या पक्षाचं आम्ही पाहून घेऊ, तुमच्याबद्दल आदर आहे, परंतु आम्हाला सल्ला नको, अशा शब्दामध्ये श्री उदय सामंत यांनी रामदास आठवले यांना उत्तर दिलं आहे. तर संजय शिरसाट यांनी देखील आम्हाला काय करायचं तो आमच्या पक्षांतर्गत विषय आहे, इतरांनी सल्ला देऊ नये असं सांगत रामदास आठवले यांची भलामण केली आहे. एकंदरीतच मुख्यमंत्रीपदाचा वाद आता मोठ्या प्रमाणामध्ये टोकाला पोहोचला आहे. या संदर्भात आता अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी कशा प्रकारे मार्ग काढतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
साईनाथ सेवा समिती, श्री साईनाथ मंदिर, वर्तकनगर, ठाणे येथे 38व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा सोहळा शनिवार 23 नोव्हेंबर ते सोमवार 25 नोव्हेंबर या कालावधीत साजरा झाला. या निमित्ताने विविध प्रकारच्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने दत्तयागाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने या दत्तयाग आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी लाडूच्या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. 15 टन लाडू यासाठी बनवण्यात आले आहे. 25 तारखेला यज्ञ समाप्ती झाली. पूर्णाहुती दुपारी 1 वाजता संपन्न झाली. त्यानंतर दुपारी 5 वाजता साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातनं काढण्यात आली. या मिरवणुकीत महाराष्ट्रातील विविध ठिकाणचे कलाप्रकार सहभागी झाले होते. ढोल, लेझिम, ताशा तसंच लाठीकाठी, दांडपट्टा, रथ, आदिवासी तारपाधारी नृत्य, वारकरी, ढोल ताशे तसंच इतरही गोष्टी यात सहभागी होत्या. आमदार श्री संजय केळकर, मंडळाचे अध्यक्ष श्री मंगेश मळीभाई नैबागकर यांच्यासह असंख्य भाविक या उत्सवात सहभागी झाले. भारतीय संविधान दिनानिमित्त मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी महापालिकेच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने देशभरात संविधान अमृत महोत्सवी वर्ष साजरं करण्यात येत आहे. ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच राज्यघटनेच्या उद्देशिकेचं वाचन यावेळेस करण्यात आलं. यावेळेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, त्याचप्रमाणे मुख्यालय आयुक्त जी जी गोदापुरे, उपायुक्त उमेश बिरारी आदी उपस्थित होते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता: दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.